ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. नयन सोळंकी म्हणून आहेत, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर नयनताई म्हणत होत्या, गेली सहा वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि पहिली दोन वर्ष तर म्हणजे श्रद्धा तर एवढी अशी दृढ नव्हतीच आणि सेवा पण तेवढी छान अशी झालेली नव्हती म्हणतात. त्यावेळेला मी आईंच्या मार्गात आले ना, तर त्यावेळेला म्हणजे असं झालेलं होतं, नुकतंच ल लग्न झालेलं होतं, नवीन नवीन लग्न झालेलं होतं म्हणतात. आणि नवीन लग्न झाल्यामुळं असं असायचं की घरचं सगळं म्हणजे जबाबदारी असल्यासारखी होती घराची म्हणतात. का तर मी मोठी सून घरातली आणि माझ्यानंतर दोन महिन्यानं लगेच माझ्या दिरांचं लग्न झालं, तर दोन महिन्यानंतरच. मग त्यामुळे आम्ही दोघी पण नवीनच असल्यासारखं होतो. पण मोठी सून असल्यामुळं सगळ्या जबाबदाऱ्या माझ्यावर दिलेल्या होत्या सासूबाईंनी. म्हणजे की जे पण असेल, म्हणजे मी वयानं पण मोठीच होते तिच्यापेक्षा, मी वयानं जवळजवळ पाच सहा वर्षानं मोठी आहे म्हणतात. तर त्यामुळं मग फक्त आम मी ह्यांना मोठी आहे मानानं म्हणून नाही, मा म्हणजे पाच सहा वर्ष आधी माझं, म्हणजे पाच पाच सहा वर्ष मी मोठीच आहे तिच्यापेक्षा, त्यामुळं एक मोठ्या बहिणीसारखं तू तिला सांभाळून घ्यायचं प्रत्येक गोष्टीत, असं माझ्या सासूबाईंनी मला पहिल्यापासून हे केलेलं. आणि तिनं पण तशाच पद्धतीनं माझ्याशी राहिली की एक लहान बहीण ज्या पद्धतीनं राहते, मोठ्या बहिणीचा आदर करते, तसं आज तागायत म्हणतात. आज तागायत आमच्या दोघींचं रिलेशन तसंच आहे. मी कधी असं रागानं कधी काही बोललं, मोठी बहीण ह्या नात्यानंच मी कधी पण तिला हे केलेलं आहे म्हणतात. पण तसं मी कधी जरी हे केलं तरी पण कधी उलटून तिनं मला हे नाही केली आणि तिनं पण कायम माझा तेवढा रिस्पेक्ट ठेवली. आणि आमच्या दोघींचं नातं खरंच खूप चांगलं म्हणतात. आम्ही आम्हाला कधीच अजूनपर्यंत तरी सहा वर्ष झाली म्हणतात, अजूनपर्यंत कधीच आम्हाला दोघींना असं वाटलं नाही की आम्ही जावा आहे, तर आम्ही बहिणी बहिणीसारखंच राहिलेलो आहे म्हणतात. आणि मेन आमच्या सासूबाई खूप चांगल्या आहेत म्हणत होत्या त्या. त्यांनी प्रत्येक वेळेला आमचं घर बांधून ठेवलेलं आहे, आजपर्यंत आमचं घर त्यांच्यामुळे बांधून आहे असं त्या म्हणत होत्या. सासरे पण तसेच आहेत, सासूबाई पण तशाच आहेत, त्यामुळं घराला वळण चांगलं आहे. भाऊ भाऊ एकदम चांगले राहतात एकमेकांशी. कधी माझे मिस्टर कधी चुकले तरीसुद्धा माझे दीर धाकटे असूनसुद्धा, छोटे असूनसुद्धा ते म्हणतात, त्या म्हणत होत्या ते अगदी म्हणजे ह्यांना सांगतात, म्हणजे आपण म्हणतो ना मोठ्या भावासारखं ओरडून पण कधी कधी माझ्या मिस्टरांना सांगतात. का तर बऱ्याच वेळेला माझ्या मिस्टरांची चूक होते म्हणतात. म्हणजे लहानपणापासून हे सगळेजण आईंच्या मार्गात आहेत तरीसुद्धा. तर त्या म्हणतात लग्न झाल्यानंतर मी आईंच्या मार्गात आले, का तर ही पूर्ण फॅमिली आमची जी आहे ती आईंच्या मार्गातली आहे म्हणतात. माझे सासू सासरे आई आधीपासून आईंच्या मार्गातले आहेत. माझ्या सासूबाईंनी आईंना बघितलेलं सुद्धा आहे म्हणतात. आणि तर ते दोघंही आईंच्या मार्गातले आहेत. आईंचे सगळे नियम, सगळ्या गोष्टी फॉलो करतात व्यवस्थित. त्यामुळं मुलांवर संस्कार पण तसेच झाले. त्यात थोड्याफार चुका माझ्या मिस्टरांच्याकडूनच जास्त होतात म्हणतात. पण तरीसुद्धा माझे दीर आहेत, ते सगळं घर सांभाळून घेतात. माझे मिस्टर पण घे करतात, नाही असं नाही म्हणतात, पण बऱ्याच गोष्टींमध्ये त्यांच्याकडून नेहमी चुकीचेच निर्णय घेतले जातात. बिझनेसमध्ये असू दे, कशामध्ये असू दे, चुकीचे निर्णय घेतले जातात म्हणतात. आणि त्याच्यावर सगळ्या सगळ्या घरादारावर त्याचा परिणाम होतोय, हे पण आहे म्हणतात. तर ह्या गोष्टींमुळं म्हणतात म्हणजे सुरुवातीलाच म्हणजे असं मला सुरुवातीला सुरुवातीला असं वाटायचं, लग्न झाल्यावर का नाही एक महिनाभर मला असं वाटायचं की माझे दीर फारच हे आहेत आणि माझ्या मिस्टरांवर हुकूमत गाजवतात काय वगैरे असं मला वाटायचं म्हणला सुरुवातीला. का तर त्यांच्या बिझनेसमधलं वगैरे मला एवढं काही जास्त कळत नव्हतं म्हणला. त्यामुळं मला असं वाटायचं की हे स्व म्हणजे हक्क दाखवायला बघतात, स्वतःचंच हे करतात असं. पण नंतर नंतर मला गोष्टी कळायला लागल्या म्हणल्या आणि मला असं क समजायला लागलं की आपला नवरा कुठंतरी चुकतोय आणि निर्णय घेण्याची क्षमता कमी आहे. त्यामुळं मग माझे दीर त्यांना हे करतात वगैरे. पण तुम्हाला खरं सांगू, मग त्याच्यानंतर मी ह्या गोष्टींसाठी आईंच्या आईंच्याकडे प्रार्थना करायला लागले. तुम्हाला सांगू, दोन वर्ष काय एवढी व्यवस्थित माझी सेवा झाली नाही म्हणतात. दोन वर्षात म्हणजे असं टगळमगळ करत सेवा झाली. पण ह्या चार वर्षात जी सेवा झाली त्यांना इतका मोठा चमत्कार आयुष्यामध्ये झाला म्हणतात. म्हणजे मी तुम्हाला सांगू, मला काम झालं घरचं, आता घरातल्यांनी कामं वाटून दिलेली होती म्हणतात. आमच्या सासूबाईंनी सगळ्यांना कामं आपली आपली वाटून दिलेली होती. हा आठवडा ही कामं मी करायची, पुढच्या आठवड्यात माझ्या जावेनं ती कामं करायची, तिची कामं मी करायची, असं. मग त्यामुळं हे कामच प मला कायम सांगतात आणि तिला ते काम सांगतात असं काही नाही. एक आठवडा जे मी कामं करते, पुढच्या आठवड्यात ती सगळी कामं ती न करायची, असं आमच्या घरात आधीपासून आहे. आणि सासूबाई पण बसून राहतात असं नाही, सासूबाई पण घरात काम करतात म्हणतात. आणि घरात वातावरण भजनाचं असल्यामुळं तुम्हाला सांगू म्हणतात, आमच्या घरातलं सायन्समरण जे असतंय ते सायन्समरण आम्ही दोघी स्वयंपाक करत असतोय आणि माझ्या सासूबाई सायन्समरण म्हणत असतात. आम्ही त्यांचं म्हणत म्हणत ते आता आम्ही म म्हणतोय, आता सुरुवातीला काय आम्ही फक्त ऐकायचो, पण आता आम्हाला भजनपाठ झालेत, तर आम्ही त्यांच्यासोबत म्हणत म्हणत स्वयंपाक करायचा, असा नियम आहे म्हणतात आमच्या घरामध्ये.
संध्याकाळचं पण भजन, सकाळचं पण ब नाश्त्याचं जे जेवण जेवणाचं सॉरी नाश्त्याचं जे टाईम असते ते सगळं आमच्या सासूबाई भजन म्हणत असतात. आम्ही भजन करत करत नाश्त्याची तयारी करत असतोय. फक्त जेवणाचं तेवढं वेळेला नामस्मरण करत करा असं आमच्या सासूबाईंनी सांगितलेलं आहे. पण अजूनही आम्ही टगळमगळ करतोय म्हणतात. आम्ही म्हणजे आमच्या तर साडेदहा वाजता स्वयंपाकाला आम्ही घालतोय ना म्हणतात. त्या म्हणत होत्या आम्ही साडेदहाला स्वयंपाकाला घालतोय, आम्ही दोघी मिळून स्वयंपाक करतोय जावा जावा. तर आम्ही आमच्या सासूबाई आत आल्या वगैरे तर तेवढंच आम आमच्या आम्ही ते नामस्मरणाचं कॅसेट ते नाही आहे ते लावतोय म्हणतात. आणि म्हणत सासूबाई गेल्या त्यांच्या रूममध्ये की परत आम्ही गप्पा मारत बसतोय. पण हे दोन टाईमची जी भजनं आहेत, पण ह्या ह्या दीड वर्षात म्हणतात इतकं मनापासून की आम्ही दोघीही म्हणतात साडेदहा वाजता स्वयंपाकाला घातलं तरीसुद्धा आम्ही क्व बोलतोय पण क्वचित ते असते, आमचं नामस्मरणच जास्त असते म्हणतात. आणि ह्या हे वळण घराला लावल्यामुळं, आमच्या सासूबाईंनी मेन लावल्यामुळं घराला सगळ्याच गोष्टींमध्ये आम्हाला सगळ्यांना चांगली वळणं लागलेली आहेत म्हणतात. तर तुम्हाला सांगू ह्या दीड दीड दोन वर्षामध्ये, ह्या चार वर्षामध्ये म्हटलं तरीसुद्धा चालेल म्हणतात. पहिली दोन वर्ष काही अशीच गेली, पण ह्या चार वर्षामध्ये तर इतका चांगला बदल झाला म्हणतात. मग पहिली गोष्ट म्हणजे माझ्या मानसिकतेत इतका बदल झा बदल झाला म्हणतात. का तर माझा पूर्वीचा स्वभाव जो होता फार चंचल स्वभाव होता म्हणतात माझा. म्हणजे ही एखादी गोष्ट कुणाची तरी बघितली की ती लगेच मला पाहिजे, मला पण तसलं घ्यायचंच आहे, मला पण असलं, मग ते काहीही असू दे म्हणतात. साधं एखादं नेलपेंट असू दे किंवा साधी एखादी साडी असू दे, ते कुणाला तरी कुणाकडं तरी दिसलं आणि मला जर ते आवडलं तर मला असं फार हे व्हायचं की हिच्याकडं आहे ना, माझ्याकडं कधी येईल कधी येईल. आणि जोपर्यंत ते मिळत नाही ना तोपर्यंत मला समाधान व्हायचं नाही. आणि असं प्रत्येक गोष्टीत असायचं, त्यामुळं कधी समाधानी वृत्तीच नव्हती म्हणतात. पण ह्या चार वर्षात तुम्हाला सांगू म्हणतात इतका बदल झाला आहे माझ्या मानसिकतेमध्ये की कधी कुणाकडं काही आ आता बरेच आमचे रिलेटिव्ज येतात किंवा आम्ही कुठंतरी जातोय वगैरे, तर तिथं गेलं की प्रत्येकाच्या घरात काहीतरी बघितलं तर मला असं वाटायचं ह्यांच्या घरात हे आहे, आपल्याकडं पाहिजे. आणि मग मी मागं लागायची. आईवडिलांच्या घरात तसंच असायचं म्हटलं. आणि मेन वडील तसेच होते की मुली मुलगी आहे तर लगेच मला आणून पण द्यायचे. इकडं पण आल्यानंतर माझं दोन वर्ष असाच स्वभाव होता की को कोणाकडे काहीतरी बघितलं तर लगेच मागायचं, आणा की आपल्या पण घरात, आणा की आपल्या पण घरात, असं तगादाच लावायची मी मिस्टरांकडं. मग ते माझ्यासाठी पर्सनल गोष्टी असल्या तर ते आणून द्यायचे, पण सगळ्या पूर्ण परिवारासाठी असलं तर त्यांना ते जमायचं नाही म्हणला. तर मग हे ह्या सगळ्या गोष्टी होत्या म्हणल्या. त्या पूर्ण गोष्टी माझ्या पूर्ण चेंज माझ्या तो झालेला आहे म्हणतात त्या. का तर आता मी कधीही कुणाच्या घरी गेले, कुणी माझ्या घरी आलं, माझं लक्षच नसतंय म्हणतात. म्हणजे तो तो खूप मोठा बदल आहे. माणसांना तो क्वचितच जाणवणाऱ्यांना जाणवेल, पण मला स्वतःला ते जाणवायला लागले म्हणतात की गुरुमार्गात आल्यावर आपल्यात किती बदल होतोय. तुम्हाला सांगू, मी चंचल होते, फार बडबडायची पण सवय होती म्हणतात मला. इतकं म्हणजे अक्षरशः आई म्हणजे माहेरात असताना आई आमची एक एक वेळेला इतकी चिडायची ना की तोंड आहे का काय गिरणीचा पट्टा आहे असं बोलायची म्हणतात मला. इतकं मी बडबडणार, घरभर बडबडत हिंडणार आणि सारखं किरकिर करणार सगळ्या गोष्टीत, असा माझा स्वभाव होता म्हणतात. पण तो स्वभाव म्हणतात इतका बदलला आहे. आता बोलते मी, बोलणं पूर्ण बंद झालं असं नाही, पण अगदी मोजकं आणि व्यवहारानं मी अगदी व्यवस्थित बोलत असते. हा जो बदल झाला ना खूप मोठा. आणि आता मला पूर्वी फार सवय होती म्हणतात की कोण आले की आधी कुणाचा ड्रेस कसा आहे, कुणी काय काय दागिने घातलेत, <laughs> मग कुणी काय केलंय, मग कुणाच्या घरात काय चाललंय, ह्या उचापती तर फार मला, मी शेजारी सगळ्यांच्या घरी फिरायची म्हणतात. मी माहेरात असताना सगळ्यांच्या घरी फिरायची, घरात असं पायच हे व्हायचं नाही. आणि फिरून येऊन सगळ्या घरात सगळ्यांच्या घरात काय काय चाललंय ते आईला येऊन सांगायची, ह्यांच्या घरात असं, त्यांच्या घरात असं, असं तसं, आणि सगळीकडचं बारा भानगडी शोधून काढायचं मला फार वेड होतं म्हणतात. पण तुम्हाला सांगू म्हणतात ह्या चार वर्षामध्ये तर इतका मोठा बदल झाला आहे, इतका मोठा. दोन्ही टायमची भजनं म्हणतच आम्हाला स्वयंपाक करावा लागतोय. आणि ह्या दीड दोन वर्षात तरी, म्हणजे चार वर्षात म्हटलं तरी चालेल, पण या दीड दोन वर्षात तर खूप जास्त स्वयंपाक होईपर्यंत नामस्मरण करायचं असं माझ्या सासूबाई म्हणायच्या. साडेदहा ते बाराचा स्वयंपाक होईपर्यंत भजन करायचं असं म्हणायच्या त्या म्हणल्या. आणि दोघंही घरी जेवायला येतात, आमचं बिझनेस असल्यामुळं दोघंही घ घरी भाऊ भाऊ जेवायला येतात. तर त्यामुळं जेवणाच्या टायमिंग वगैरे ते आईंच्या मंदिरात आहेत ना तशा पद्धतीनं आहे म्हणतात आमच्याकडं. आणि त्यामुळं आम्हाला ती सवय झाली भज बा भजनाची आणि नामस्मरणाची. आणि त्या नामस्मरणाच्या आणि त्या भजनाच्या ताकदीवर म्हणतात ब स्वभावात पहिला बदल केला आईंनी. इतका बदल झाला म्हणतात, मला कधी कधी आश्चर्य वाटते. मला आता वाटत नाही म्हणतात की सारखं कुठंतरी फिरायला जावं, ह्याच्या घरी जावं, त्याच्या घरी जावं, असं नाहीच वाटत म्हणतात. आणि जरी गेलो आता मा आमच्या घरी पाहुणे वगैरे येतात म्हणतात, पण कधीही कुणाच्या साडीकडं, कुणी काय दागिने घातल्यात त्याच्याकडं, कुणाचं कसं, लग्नाच्या वेळेला सुद्धा अक्षरशः म्हणतात मी जवळजवळ म्हणजे माझे साड्या ते घेण्यासाठी तशाच प्रकारची साडी पाहिजे मला, आ, जे मी एका माझ्या मैत्रिणीच्या ह्याच्यामध्ये तिच्या बहिणीची बघितलेली होती, तशाच प्रकारची साडी पाहिजे. मी तिच्याकडनं फोटो मागून घेतले होते, सगळं केलं होतं म्हणतात. आणि तशाच प्रकारची साडी आई इतकी वैतागलेली म्हणतात माझ्या पाठीमागं. तिच्याकडनं दुकानाचा पत्ता विचारून घेतला होता, त्याच्यानंतर तिथं मिळालं नाही. अख्खं म्हणतात सगळं गावभर मी त्या साडी तसली शोधलेली आणि शोधून काढली म्हणतात. मला अक्षरशः सगळेजण चिडलेले माझ्यावर म्हणतात, पण मी ते मला अशा घाण सवयी होत्या म्हणतात, पण आता नाही म्हणतात. आता तुम्हाला सांगू म्हणतात, मला ना दुकानात गेलं तरी पण हा एखादी पहिल्यांदा दिसली की मी लगेच ती उचलते, जास्त वेळ घालवत नाही. हा जो बदल झाला आहे ना माझ्यात म्हणतात, सगळ्यांना अगदी छोटा मोठा वाटेल पण माझ्यासाठी हे हा खूप मोठा बदल आहे म्हणतात. इतकं एखादी बाई आली तर तिचं अख्खं खानदान मी मुळापासून काढायची म्हणतात की काय आहे हिच्या घरात आणि ही का म्हणजे ह्यांच्या घरात काय चाललं आहे. पण तुम्हाला सांगू आता म्हणतात कोण आलं तर मोजकंच बोलणं आणि मला इतकं इंटरेस्ट वाटत नाही की त्यांचं काही विचारावं, असा माझा स्वभाव झालेला आहे म्हणतात. आणि माझ्या जावेचं आणि माझं बॉन्डिंग चांगलं होण्याचं हेच कारण आहे का तर तिचा मुळातच तसा स्वभाव आहे म्हणतात. म्हणजे तिचा स्वभाव आधीपासून जात्याच तिचा स्वभाव खूप चांगला, पण माझ्यात फार दुर्गुण होते म्हणतात. तिचा स्वभाव मुळातच तिच्या घरचं वातावरणच खूप चांगलं, त्यामुळं ती चांगल्याच ह्याच्यातून आलेली आहे म्हणतात. आणि माझे आईवडील जरी चांगले असले मग तर माझे दुर्गुण खूप, का तर लहानपणापासून मला फिरण्याची फार सवय आहे, सगळ्यांच्या घरात फिरायचं, आई कधी अडवायची पण नाही, घरात फार किरकिर करत बसत्या, घरात फार दंगा करत्या, जाऊ दे तिकडं, असं करून आई पण मला सगळीकडे पाठवायची. आणि त्यामुळं फार मला घाणेरड्या पण सवयी होत्या म्हणतात. मी सगळ्यांकडे सगळ्यांचं सांगायची, ह्याच्या घरातलं त्याच्या घरात सांगायची, त्याच्या घरात मग ती काकू काय म्हणली मला विचारायच्या सगळ्या बायका, सगळ्या मला बोलवून बोलवून हे करायच्या म्हणलं, का तर सगळ्यांना माहिती होतं मी सगळ्यांच्या घरात फिरणारी पोरगी आहे. आणि मग त्या मला विचारायच्या म्हणला की तिनं काय म्हणली का, हिनं काय म्हणली, आणि मी सगळ्यांच्या घरात भांडणं लावायची म्हणला. ही खूप मला मोठी घाण सवय होती म्हणला. ती सगळी सवय तुम्हाला सांगू आता म्हणला, माझ्या मी सुरुवातीला सुरुवातीला सुद्धा अशी करायची म्हणला, माझ्या जावेनं काहीतरी मला बहीण म्हणून सांगायची म्हटलं, मी लगेच चाळी लावून माझ्या सासूला जाऊन सांगायची वगैरे. माझ्या सासूबाई आधीपासून चांगल्या वृत्तीतल्या असल्यामुळं त्या म्हणायच्या, तिनं तुला इतकं विश्वासानं सांगितलं, तू मला माझ्यापर्यंत का आणलंस ते. आणि ह्या सगळ्या गोष्टींनी माझ्यात तो बदल होत गेला म्हणला. नाहीतर मग सासू पण तशीच असती तर मग मग माझी वाटच लागली असती म्हणला दुर्गतीलाच. पण आईंच्या मार्गात आलो. आणि त्याच्यानंतर सासूबाई रविवारचं आम्हाला वाचन पण करायला लावतात म्हणतात. आज सासूबाई ऐकतात आणि तिला एकदा वाचन करायला लावतात, मला एकदा वाचन करायला लावतात. रविवारचं सकाळचं नाश्त्याचा बाहेरून आणायला लावतात म्हटलं, तर ते तिला तिला वाचन करायला लावतात. संध्याकाळचं सुद्धा आम्हाला रविवारचं जास्त स्वयंपाक करायला देत नाहीत म्हटलं, तर तिला तिला सायन्स स्मरणातलं वाचन करायला लावतात. त्यामुळे वाचनामुळं वगैरे हे ह्याचा प्रभाव झाला, खूप चांगलं वातावरण, ते खूप कुठलं तरी पुण्य असेल म्हणतात की घर चांगलं मिळालं, जे सात्विक वृत्तीचे लोक आणि आईंच्या मार्गातली लोकं आणि म्हणतात अनुग्रह पण आमच्या दोघींचा, जावाजावांचा पण अनुग्रह वगैरे झाला म्हणतात. भावांचा त्यां त्या, त्या दोघांचा आधीच झालेला, आमच्या दोघींचा अनुग्रह पण झाला म्हणतात. सासूबाईंनी आमच्या खरंच म्हणतात एक आई जसं मुलाचं हे करते ना क म्हणजे चांगलं व्हावं म्हणून प्रयत्न करते, तसं आमचं चांगलं व्हावं म्हणून सासूबाईंनी खरंच प्रयत्न केला म्हणतात आणि त्या प्रयत्नाचं फळ आहे हे. आणि आईंची कृपा त्याच्यामुळं आमच्यावर लवकर झाली म्हणतात. माझ्या स्वभावात इतका बदल झाला आहे. मी तुम्हाला सांगू, आता मला भीती वाटते क कधी कुणाची निंदा करताना सुद्धा प्र प्रत्येक शब्द मी विचार करून बोलते म्हणतात. आणि तुमचे व्हिडिओ ऐकते ना म्हणतात, तर त्याच्यातनं पण बऱ्याच वेळेला हे सांगितलेलं आहे ना की निंदा चाहाडी हे मी नाही, आईंनी सांगितलेलं मी बोलते. मी मी काय सांगणार आहे, आ, सगळे आपण <laughs> त्याच ह्यानं आलेलो आहोत. तर ते आईंच्या पुस्तकात जे सांगितले किंवा अनुभवातून जे सांगितलेलं असते लोकांनी ते मी सांगत असते. मी मी काय मी तर तुमच्यापेक्षा खालच्या लेवलमध्ये आहे, तर तेवढं तेवढं पण तुमच्या इतकं पण माझं हे नाही आहे की तुमची जेवढी सेवा तुमच्या आता मी बऱ्याच जणांचं ऐकते, ही सेवा ते ऐकलं की असं वाटतं अरे आपली लायकी नसताना आईंनी आपल्याला अनुभव शेअर करायला दिलेत, तर तेवढीसुद्धा आपली लायकी नाही आहे, तेवढीसुद्धा आपली सेवा नाही आहे. पण ते आईंनी तेवढी कृपा केली की लोकांचे अनुभव तरी सांग चार लोकांपर्यंत, तेवढं तरी काहीतरी एवढं तरी काम होऊ दे तुझ्याकडनं, म्हणजे गुरुसेवा म्हणून एवढं तरी काहीतरी होऊ दे असं आईंना वाटलं असेल. आणि हे अनुभव शेअर करायचं मला आईंनी संधी दिल्या, तुम्हाला खरं सांगते मी, का तर तेवढी लायकी नाही आहे माझी. पण ताई म्हणत होत्या गुरुमार्गात आल्यावर, हां परवा एका दादांनी कमेंट केलेली ना, तर त्यांना हेच अभिप्रेत असावं आणि तसाच अनुभव आईंनी शेअर केला असावा असं वाटतंय. दादांनी कमेंट केलेली होती की गुरुमार्गात आल्यानंतर स्वतःमध्ये आधी काय बदल झाला, तर ताईंनी जे सांगितलं ना तर दादांना वाटेल हां हे मला अभिप्रेत होतं असं म्हणतील ते. का तर बाकीच्या कुठल्या गोष्टी तिथं बदलल्या गेल्या पाहिजेत त्या घरात असं आईंना वाटलं नसावं. आईंना वाटलं असावं की हां सगळं तर इथं सगळं व्यवस्थितच आहे, बदलला गेला पाहिजे तर काय हिचा स्वभाव ही का तर ताई स्वतः म्हणल्या की असा स्वभाव पूर्ण घर फोडू शकत होता, माझा असा स्वभाव होता की हे ते पूर्ण घर एवढं चांगलं पावित्र्य असणारं, एवढी चांगली सात्विकता असणारं घर माझ्यामुळं फुटलं जाऊ शकत होतं किंवा माझ्या दुर्गुणांमुळं त्या घरावर अशी का तर अशा प्रवृत्ती असणारी माणसं जी असतात तर ती घातक ठरतात म्हणतात घराला पण, आजूबाजूच्यांना पण, समाजाला पण. तर तशा तशी प्रवृत्ती होती माझ्याकडं, म्हणून ते घरा त्या घराला कुठं अपवित्रता येऊ नये, त्या घरावर काही संकट येऊ नये माझ्यामुळं, म्हणून आईंना पहिल्यांदा वाटलं असावं की माझ्या स्वभावात बदल झाला पाहिजे आणि म्हणून त्यांनी तो केला म्हणतात. आज तुम्हाला सांगू, कुणाची करोडाची जरी संपत्ती असली किंवा मा माझ्यापेक्षा कितीही काही चांगलं असलं तरीसुद्धा माझं किंचितसुद्धा मन त्याच्याकडे जात नाही. का तर मला माहिती आहे आईंनी मला जे दिले ते योग्य दिले आणि भरभरून दिले. आणि कधी तुम्हाला मी तुम्हाला खरं सांगते म्हणतात, ह्या साडेतीन वर्षात तरी कमीत कमी चार वर्ष नाही पकडली तरी चालेल, पण साडेतीन वर्षात तरी त्या म्हणत होत्या, तुम्हाला खरं सांगते म्हणतात, एकदाही मी एकाही या बाईच्या साडीकडे बघून, इतके वर्ष मला ती सवय होती, पण ह्या साडेतीन वर्षात एकाही बाईच्या साडीकडे बघून हा असली घ्यायची आहे मला असं माझ्या मनात इच्छा झाली नाही म्हणतात. किंवा मी कुठं गेले तर मी बाई बायकांकडे सतत बघत राहायची की काय करते ही, ही कुणाच काय बोलते, ती कोणाच, मला अजिबात तसं वाटत नाही म्हणतात. आता कुठंही गेलं तरी आ सासूबाई आमच्या सांगतात ना, नामस्मरण करायचं, कोण काय बायका काय बडबडतात काय लक्ष द्यायचं नाही, आणि माझं आता तसंच झालेलं आहे म्हणतात. ही जी प्रवृत्ती आहे, ही जी वृत्ती आहे बदललेली म्हणतात, ही आईंची कृपा आहे म्हणतात. खूप मोठी कृपा केली आहे की जी मला खूप रसातळाला किंवा खूप दुर्गतीला घेऊन जाणारी ठरली असती, माझं घर फोडण्याचं पापसुद्धा माझ्यावर बसलं असतं, आ, हे हे आहे म्हणतात पहिली गोष्ट. तर ते सुद्धा होऊ नये म्हणून आईंनी कृपा केली म्हणतात. भजनाच्याद्वारे, दोन टायमाची भजनं, नामस्मरण ह्याच्याद्वारे आईंनी खूप मन पवित्र केलं, मन शुद्ध केलं म्हणतात. आणि मन शुद्ध असेल तर सगळ्या गोष्टी आपसूक सगळ्या व्यवस्थित होत जातात म्हणतात. आणि तसंच सगळं छान होत गेले म्हणतात. आता झालं म्हणतात, एक वर्ष झालं, मुलगा झालेला आहे म्हणतात मला. आणि जाऊ आता माझी प्रेग्नेंट आहे म्हणतात. सगळं सगळं आईंच्या कृपेने व्यवस्थित आहे म्हणतात. सगळं सगळं छान आहे, फक्त आपली वृत्ती तेवढी छान राहिली पाहिजे म्हणतात. वृत्ती छान असली ना सगळ्या गोष्टी छान छान होत जातात म्हणतात. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.